येवला खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेत्यांनी मंत्री छगन भुजबळ यांचा बालेकिल्ला. राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर शरद पवार यांनी येवलेतून नवीन सुरुवात केली होती. त्याचवेळी त्यांनी छगन भुजबळ यांना उमेदवारी दिल्याबद्दल येवलेकरांची माफी मागितली होती. तरीही येवल्याचा गड राखण्यात भुजबळ यशस्वी झाले होते आणि याच येवल्यात सध्या नगर परिषद निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू आहे. विशेष म्हणजे शस्त्रक्रिया झाल्यामुळे भुजबळ प्रचारात सक्रिय नसले तरी निवडणुकीत पैलवान उतरवत त्यांनी विरोधकांना आव्हान दिलंय. रुग्णालयातून त्यांनी विरोधकांना आव्हान दिलं असून शिवसेना शिंदे गटाने देखील पैलवानाला संधी देत येवल्याचा राजकीय आखाडा चुरशीचा बनवलाय. त्यामुळे येवल्याचं मैदान कोण मारणार याची उत्सुकता आहे आणि याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. येवला विधानसभा मतदारसंघ हा कायमच भुजबळ यांच्यासोबत राहिलाय. अनेक राजकीय समीकरणं बदलून देखील तो भुजबळ यांच्या पाठीमागं कायम राहिला. त्याच येवल्यात आता नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. राष्ट्रवादीनं भुजबळांनी उपमहाराष्ट्र केसरी राजेंद्र लोणारी यांना उमेदवारी दिली आहे. माजी खासदार समीर भुजबळ आणि दिलीप खैरे यांच्याकडे यंदाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीची जबाबदारी आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाची धुरा दराडे बंधू यांच्याकडे दिली आहे आणि म्हणूनच त्यांनी देखील भुजबळ यांना आव्हान देण्यासाठी रुपेश दराडे यांना उमेदवारी दिली आहे. विशेष म्हणजे दोघंही येवल्यातील धोंडीराम वस्ताद तालमीचे चेले आहेत. कुस्तीच्या आखाड्यात डाव प्रतिडाव शिकणारे हे आता राजकीय डावपेच आखतायत आणि मैदान मारण्याचा प्रयत्न करतायत. येवल्यात छगन भुजबळ यांना फक्त दराडे यांनीच आव्हान दिले. छगन भुजबळ यांच्या अनुपस्थितीत येवला शहरात भुजबळ कुटुंबातील 4 जण प्रचारात संपूर्णपणे सहभागी झालेत. या समीर भुजबळ, शेफाली भुजबळ, पंकज भुजबळ आणि विशाखा भुजबळ मतदारांच्या गाठीभेटी घेतात. छगन भुजबळ यांची अनुपस्थिती भरून काढण्याचा प्रयत्न भुजबळ कुटुंबातील सर्व सदस्य करतात. कुटुंबातील कोणत्या सदस्यांना कोणत्या भागात प्रचाराला जायचं याचं नियोजनही केलं जाते. आता ही जी निवडणूक आहे ती विधानसभेच्या धर्तीवर घेऊन जाण्याचा भुजबळ यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे त्यांनी येवला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जाहीरनामाही प्रसिद्ध केला. यात प्रामुख्याने पाणी पुरवठा व गटार योजना, उद्योग व रोजगाराला बळ, मनोरंजन व पर्यावरणपूरक सुविधा याचा समावेश आहे. तसेच विणकरांना देखील अनेक आश्वासनं या ठिकाणी देण्यात आलेत. येवलेकर विकासालाच मत देतील आणि वचननाम्यातील हमी पूर्ण करण्यास आमची कटिबद्धता आहे असा विश्वास छगन भुजबळ यांनी व्यक्त केलाय. येवला शहरात खरं तर भाजपसह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोठा प्रभाव असल्यानं भुजबळ यांनी नगर परिषद निवडणुकीत भाजपला सोबत घेण्याची खेळी केली आहे. त्याचबरोबर त्यांनी ठाकरे गटाचे अनेक महत्त्वाचे नेते गळाला लावले. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला त्यांच्या विरोधात दोनदा निवडणूक लढवलेले शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार आणि त्यांचे काका आणि माजी आमदार मारुती पवार यांच्यासह अनेक नेत्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. अर्थात तो करून घेतला छगन भुजबळांनी. त्यामुळे येवला भागात भुजबळ यांचं बळ आणखीन वाढलं. देशात आणि राज्यात महायुतीचं सरकार असून त्यानुसार चर्चा करून पालिका निवडणुकीत महायुती घटक पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेंद्र लोणारी यांचा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. पालिकेत नगराध्यक्षसह सर्वच उमेदवार विजयी होऊन महायुतीचा झेंडा फडकवेल असा विश्वास समीर भुजबळ यांनी व्यक्त केला. आता या निवडणुकीत महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आणत येवला पालिकेवर महायुतीचा विजय होईल असं भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी यांनी सांगितले. खरं तर या निवडणुकीत भाजप आणि अजित पवार गटांची राष्ट्रवादी यांची युती झाली आहे, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट आणि शरद पवार गटाची देखील युती झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर दराडे बंधूंनी पूर्ण तयारी करत यावेळी मागील वर्षाची पुनरावृत्ती करण्याची योजना आखली आहे. तर मागची निवडणूक बघितली तर 2016ची निवडणूक ही भुजबळ यांच्या अनुपस्थित झाली होती. त्यावेळी भाजप शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत झाली होती. त्यावेळी किशोर दराडे व नरेंद्र दराडे या दोघा बंधूंच्या पुढाकाराने भाजपचे बंडू क्षीरसागर यांच्या गळ्यात नगराध्यक्षपदाची माळ पडली होती. दराडे गट आणि भुजबळ यांच्या सुरुवातीला चांगले संबंध होते, पण नंतर त्यांच्यात वितुष्ट आलं. विधानसभा निवडणुकीत दराडे ठाकरे गटात होते, त्यामुळे त्यांनी शरद पवार गटाच्या माणिकराव शिंदे यांना साथ दिली होती. पण त्यानंतर दराडे यांनी शिंदे गटात प्रवेश केला, त्यामुळे भुजबळ यांना आव्हान निर्माण झालं. त्याचबरोबर दराडे यांना शरद पवार गटाचे माणिकराव शिंदे यांनी देखील पाठिंबा दिला. तर शहरातील नागरिकांना आजही पिण्यासाठी 3 ते 5 दिवसातून पाणी मिळतं. व्यापारी संकुलाचा प्रश्न 20 वर्षापासून भिजत पडलाय. रस्ते, गटारीसह रोजगाराचे अनेक प्रश्न वर्षानुवर्ष तसेच आहेत. शहराच्या विकासासाठी आम्ही एकत्रितपणे लढत आहोत असं आमदार किशोर दराडे व ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी सांगितलं. त्याचबरोबर आमदार सुहास कांदे आणि आमदार किशोर दराडे, माजी आमदार धनराज महाले, माजी खासदार हेमंत गोडसे, उपनेते विजय करंजेकर यांच्याकडे नाशिक जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यात आमदार सुहास कांदे आणि छगन भुजबळ यांच्यातील विळा भोपळाचं सख्य सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे कांदे यांची येवल्यातील उपस्थिती छगन भुजबळ यांच्यासाठी अडचणीची ठरू शकते. नांदगाव विधानसभा निवडणुकीवेळीही म्हणजे प्रचाराच्या वेळी सुहास कांदे आणि समीर भुजबळ यांच्यात वाद झाले होते. कांदे यांनी तर भुजबळांना बघून घेण्याची धमकी दिली होती, इथपर्यंत वाद गेला होता. त्यानंतर कांदे यांच्यामुळे भुजबळ यांनी शिवसेना शिंदे गटापासून दूर राहणंच पसंत केलंय. त्यामुळे कांदे जर जास्त सक्रिय झाले तर त्याचा फटका भुजबळांना बसेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दोन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खरं तर इथं तोडीचे आहेत, त्यामुळे आता या निवडणुकीत नेमकं काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. मला काय वाटतं, भुजबळांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनुपस्थिती असताना त्यांचं कुटुंब जे सक्रियपणे प्रचार करतंय ते असो की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या नेत्यांची अजित पवार गटात एंट्री करून घेणं असो, यामुळे फायदा होईल का की मागच्या वर्षीचाच निकाल याही वेळी लागेल? काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.